नृसिंहवाडी स्पोर्ट्सने तीन विद्यार्थिनींना दिला मदतीचा हात. नृसिंहवाडी येथील तीन गरजू आणि होतकरू विद्यार्थिनींना नृसिंहवाडी स्पोर्ट्सने मदतीचा हात दिला आहे. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने नृसिंहवाडी स्पोर्ट्सच्या वतीने अध्यक्ष दयानंद कुमठेकर यांच्या पुढाकाराने शिक्षणाचा खर्च उचलण्याचा अभिनव उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून राबवला जात आहे. नृसिंहवाडी येथील संभाजीनगर ओतवाडी येथे राहणारे कैलासवासी गणेश गायकवाड यांच्या निधनानंतर त्यांच्या तीन मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला होता. कुटुंबाचा आधारवड हरपल्याने गायकवाड कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले होते. ही बाब नृसिंहवाडी स्पोर्ट्सचे अध्यक्ष दयानंद कुमठेकर यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गायकवाड यांच्या तिन्ही मुलींचा संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी कुमठेकर यांनी घेतली आहे. यावेळी सुनील गवंडी, रमेश मोरे, रमेश सुतार आदी उपस्थित होते. समाजातील गोरगरीब मुलांना सदैव मदतीचा हात देणारा नृसिंहवाडी स्पोर्ट्सच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.